नमस्कार सर्वांचं स्वागत आहे Savitadawle family लाईव्हवरती. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Savitadawle family लाईव्हवरती. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. स्वागत आहे तुमचं Savitadawle family लाईव्हवरती आल्याबद्दल. माझी व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. चॅनलला नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. स्वागत आहे तुमचं Savitadawle family लाईव्हवरती. झाले का जेवण, स्वयंपाक सर्वांचा? नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आवाज कमी कर ग. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं Savitadawle family लाईव्हवरती. नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा.
स्वागत आहे सर्वांचं Savitadawle family live. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. झाला का स्वयंपाक वगैरे सर्वांचा? उस्ताद दादा हॅलो, स्वागत आहे तुमचे Savitadawle family live. झालं का जेवण तुमचं? चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. नमस्कार वहिनी साहेब, स्वागत आहे तुमचे. झाला का स्वयंपाक? स्वयंपाक झाला का वहिनी साहेब? दादा मराठीत कमेंट करा उस्ताद दादा, मला नाही समजलं. राजू दादा लाईक डन, thank you. या जेवायला. बापरे बाप, एवढ्या लवकर नाही, आज भंडारा खायला जायचंय, पण तुमचे भाऊ येतील तेव्हा ना. झालं जेवण बनवून. राजू दादा नमस्कार बोलतात. वहिनी साहेब, अश्विनी समोसताई, स्वागत आहे तुमचं Savitadawle family live. छान होतं घर, बघत होते मी. दादा घर दाखवत होते, शेती दाखवत होते, पण कमेंट करायला काम करत होते, तर सुरुवातीला केल्यानंतर नाही जमल्या करायला, पण बघत होते मी घर आणि वावर दाखवत होते दादा. पाऊस पडलेला वाटतं तुमच्याकडे? आमच्या पण माहेरी पाऊस चालू आहे आज. आमच्या गावा साईडला पण पाऊस चालू आहे. स्वागत आहे सर्वांचे Savitadawle family live. नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा चॅनलला. आज काय स्पेशल आहे? कोथिंबीर वडी आहे वाटतं आज. खूप आवरायला लागला असेल ना घरी गेल्यावर? नमस्कार ताई बोलतात राजू दादा. सर्वांना नमस्कार, तुम्हाला पण नमस्कार. तुमचं जेवण झालं का राजू दादा?
क्या हुआ?
<laughs> हाय ताई, हाय. स्वागत आहे सर्वांचे Savitadawle family live वरती. नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा चॅनलला. प्रकाश जाधव हाय, स्वागत आहे तुमचे दादा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. जेवण झालं का ताई? नाही अजून जेवायचं आहे विनोद दादा. तुमचं झालं का जेवण? राजू दादा नमस्कार बोलतात सर्वांना. जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा.
ज्यादा नहीं चाहिए।
प्रकाश दादा तुम्ही पहिल्यांदाच आले चॅनलवरती, स्वागत आहे तुमचं. विनोद दादा पण पहिल्यांदाच दिसत आहेत लाईव्हवरती,
उनको शक्तियां दी।
तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा सर्वांनी. तुमचे झाले का जेवण सर्वांचे?
मुझे नेत्र शक्ति से ही
श्रीरामनवमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वागत आहे सर्वांचं Savitadawle family live वरती. तुमचं चॅनल असेल तर ते पण सांगा.
ये जोड़ी में से कहीं नहीं है।
जेवण झाले का सर्वांचे?
लड़ाई किया भी नाचने लगे।
राकेश कुमार हाय, हाय राकेश दादा. कोण पंचू गुड बाय. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
कन कर कंचू. मराठीमध्ये कमेंट करा, मला काय समजलं नाही दादा. स्वागत आहे तुमचे Savitadawle family लाईव्हमध्ये. तुमचं चॅनल असेल ते पण सांगा. ओके. तुमचं चॅनल आहे का राज राकेश दादा? मला काही समजलं नाही तुमची कमेंट काय आहे तर. चॅनल असेल तुमचं तर सबस्क्राईब करा. मी पण करते सबस्क्राईब. आणि कमेंट समजेल अशी करा आणि काहीतरी चांगली कमेंट करा. उस्ताद दादा, मी तुम्हाला बोलली त्या दिवशी तुम्ही माझ्या चॅनलवर कमेंट करा म्हणून एखादी, तर तुम्ही काय केली नाही. मी सपोर्ट करते तुम्हाला बोललेली बघा मी. तुम्ही कोण आहे राकेश दादा? काहीतरी कमेंट करा तुम्ही चांगली. हा करतो हो, करा बॅक गेल्यावर दादा, मी तुम्हाला सपोर्ट करते. खूप खूप धन्यवाद सर्वांचं वेळात वेळ काढून माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. लाईक करा सर्वांनी. श्रीरामनवमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जे नवीन असेल त्यांनी लाईक करा. मी आलो ताई. स्वागत आहे तुमचे अनिल दादा. झालं का जेवण वगैरे तुमचं?
लाईक केले आहे, thank you like केल्याबद्दल. जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला. जेवण झालं की नाही ताई? नाही झालं जेवण. आज आम्हाला बाहेर जायचं आहे भंडारा खायला. काय माहीत कधी येतात भाऊजी घ्यायला आम्हाला. तुमचं जेवण झाले का ताई? माझे नाही झाले, तुमचं झालं ना जेवण? जेवण झालं नाही ताई, नाही झालं अजून असं. आम्ही आज बाहेर जाणार आहे जेवायला. बघूया आता आल्यावर. हो का ताई? छान. हो अनिल दादा. काय माहीत नवीन येतात कोणी, काय कमेंट करतात काय समजत पण नाही. तुमचा लाईव्ह चालू नाही झाला का अनिल दादा अजून? मजा आहे बाबा एका ताईची. हो मग. <laughs> कसली मजा. मला नाही आवडत सारखं सारखं बाहेर जायला, पण यांना आवडते ना बाच्यांना तुमच्या. नाही तर काल आलेलो आम्ही दर्शन करून, म्हणलं परत यायला नाही होणार. लाईव्ह चालू नाही झाला, काय झालं? झालेले ना पन्नास सबस्क्रायबर?
बेइज्जती करवाना तो जैसे उनकी शहर में लेकिन उनके खिलाफ नहीं ले रहा।
जेवण झालं काही? नाही झालं अजून. तुमचं झालं का? तुम्ही कोण आहे? मुलगी आहे का मुलगा आहे की ताई आहे का दादा आहे? नाव सांगा तुमचं. चॅनल असेल ते पण सांगा. स्वागत आहे तुमचं Savitadawle family. माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. गाव कुठे आहे? मुंबई आहे गाव आमचं. तुम्ही कुठून बोलता महेश दादा? पन्नास सब झाले पण लाईव्ह चालू नाही होत. हो, ते वायटी स्टुडिओला बघितले का पन्नास झाले. माझं पण प सत्तर बहात्तर झालेले तेव्हा कुठं चालू झालेले. म्हणजे इकडे यूट्यूबला सत्तर झालेले. नगर आपली मुंबई. हो, स्वागत आहे तुमचे नगरचे महेश दादा.
तुमचं चॅनल असेल तर सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आलेच लाईव्हला तर एवढे छान छान कमेंट केल्या तर.
कोरोना तो नहीं चलता, लेकिन सवाल
सर्वांनी लाईव्हला लाईक करा.
खेती हमारी होती हमारा।
Thank you Anil दादा. होईल चालू, होईल अजून दहा बारा झाले तर होईल चालू. छान छान कमेंट्स करा सर्वांनी. रेणुका वारे आहे का? रेणुका वारे कोण आहे? मी नाही ओळखत रेणुका वारेला कोणाला. तुम्हाला रेणुका वारे पाहिजे असेल तर इकडे नाही आहे रेणुका वारे. माझं नाव सविता आहे, रेणुका नाही आहे इकडे कोणी. तुमची कोणी नातेवाईक आहे का रेणुका वारे? मुंबईला राहते का नाही रेणुका वारे नावाची नातेवाईक कोणी तुमची?
न्यूज़ है कि तुम्हारा ये पापड़ खाने से कोरोना भाग जाएगा।
महेश दादा सर्वांना काय हा प्रश्न विचारतात. जाऊ दे, त्यांची नातेवाईक असेल कोणी मुंबईला राहत असेल म्हणून ते विचारतात बिचारे.
कोरोना के नाम पे लोगों को ये पापड़
तर महेश दादा, आमच्याकडे रेणुका नावाचं कोणी राहत नाही शेजारी पाजारी पण, आणि वारे आडनावाचं पण कोणी राहत नाही.
सोचा तुम्हारा ही पापड़
काय पण विचारत जाऊ नका. नाही नाही, ते नातेवाईक विचारतात त्यांचे कोणी असेल तर. नाही हो अनिल दादा, आमच्या बाजूला नाही आहे कोणी रेणुका वारे. महेश दादा, आजूबाजूला काय लांब लांबपर्यंत रेणुका नावाचं कोण नाही इकडे. मी रोज बघतो, तुम्ही हीच कमेंट करता. मिसिंग असेल कोणी अनिल दादा, समजून घ्या तुम्ही. विचारलं त्यांनी आपल्याला. सर्व ताईंना हेच विचारतात. हो, मग ते मिसिंग असेल ना तर त्यांना वाटत असेल की असेल कोणाच्या शेजारी पाजारी राहत असेल तर पता लागून जाईल. पण सॉरी हा दादा, महेश दादा, नाही आमच्याकडे कोणी रेणुका वारे नावाची बाई. नक्कीच भेटली तर मी सांगेल तुम्हाला. लाईव्हला सांगेल कोणाच्या तरी, तुम्ही जेव्हा विचारणार ना तेव्हा उत्तर देईल तुमचं. ओके ताई, चला ओके.
समझ में आया इसलिए पापड़ खाने से कोरोना भाग जाएगा।
सगळ्यांचं खूप खूप मनापासून धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या लाईव्हला आल्याबद्दल.
आएगा कि झूठा खबर में आया गलत बात है।
लेकिन हॉस्पिटल पहुंचाइए। आप अंदर आइए।
मिसिंग असेल त्यांचं कोणीतरी तर विचारतात. काळजी वाटते ना जवळच्या व्यक्ती कोणी मिसिंग असलं तर.
मैं आपको
सर्वांना श्रीरामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. हो, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद अनिल दादा. जय श्रीराम. H P king editor. हाय, तुम्ही कुठून बोलता? तुम्ही कुठून बोलता दादा? स्वागत आहे तुमचं Savitadawle फॅमिलीवरती लाईव्ह आल्याबद्दल, लाईव्हला आल्याबद्दल. तुम्ही कुठून बोलता दादा? आम्ही मुंबईवरून बोलतो. तुम्ही कुठून बोलता? भाची ताईसाठी. मी तुळजापूर तुळजापूर म्हणून बोलतो. तुळजापूरवरून बोलतात. आम्ही मुंबईवरून बोलतो. स्वागत आहे तुमचं. तुमचं चॅनल आहे का? तुम्ही फर्स्ट टाइम आले माझ्या लाईव्हवरती तर नक्कीच सबस्क्राईब करा. तुमचं चॅनल असेल तर आम्ही पण तुम्हाला स सपोर्ट करू. लाईक करा. ही काळी आई, ही काळी आई धन धान्य देई, जोडती मनाची नाती, आमची माती आमची माणसं. उत्तम दादा छान. भवानी माते की जय. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं. लाईक करा सर्वांनी. नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
वीस मिनिटात. हा.
चला, भवानी माते की जय.
आ एक, दोन, तीन, चार, पाच.
बाय बाय सर्वांना. ज्यांनी लाईक केला असेल नसेल त्यांनी लाईक करा.
आता दहा मिनिट घेणार. दहा मिनिटात एक, दोन, तीन, चार, तीन, चार, पाच, सहा, आठ, तीन, दोन झाले माझे.
खूप खूप धन्यवाद सर्वांना मनापासून माझ्या लाईव्हला आल्याबद्दल वेळात वेळ काढून.
इंतजार हमेशा उम्मीद से भरा होता है।